एक चमचा तेल वापरून झटपट होणारी रेसिपी आज आपण करणार आहोत. करायला जास्त वेळ पण लागत नाही, मोजून दोन मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते आणि खूप कमी साहित्य, खूप कमी तेलामध्ये बनवून ही रेसिपी तयार होते. तुम्ही प्रवासातसुद्धा हे घेऊन जाऊ शकता. एक महिना छान चिवडा टिकतो आणि स्नॅक म्हणूनसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मुरमुरे आपल्याला पहिल्यांदा छान व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत आणि त्यात खडे वगैरे असले तर ते पण खडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता इथे कढईमध्ये दोन चम्मच तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. ज्या वाटीने मुरमुरे घेसाल त्याच वाटीने शेंगदाणे घ्यायचे आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे आणि दोन वाटी आपण मुरमुरे घेतले होते. आता त्याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी फुटाणे टाकायचे आहेत. जर फुटाणे टाकायचे नसतील तर तुम्ही डाळवंसुद्धा अर्धी वाटी वापरू शकता. आता शेंगदाणे आणि डाळवं छान आपल्याला खमंग बारीक गॅसवर तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि डाळवं किंवा फुटाणे छान खमंग भाजलेले आहेत. त्याच्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. देठासहित मी वापरत आहे. जर तुम्हाला देठं काढून वापरायचे असतील तर तुम्ही देठं काढूनसुद्धा वापरू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे याच्या शेंगदाण्यासोबतच, म्हणजे छान कढीपत्ता आणि मिरची कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर कढीपत्ता आणि शेंगदाणे आणि हिरवी मिरची आपण व्यवस्थित भाजल्यावर किंवा तेलामध्ये तळून घेतल्यावर याच्यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे सगळं प्रोसेस करायचे आहे, म्हणजे शेंगदाणे जास्त करपणार नाही. आणि जेवढे छान कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची कुरकुरीत होईल ना तेवढा छान चिवडा जास्त दिवस टिकतो आणि खमंग राहतो आणि कुरकुरीत पण राहतो. आता याच्यामध्येच अर्धा चम्मच लाल तिखट आणि पाव चमचा हळद, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा चाट मसाला पण टाकलेला आहे. मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा, म्हणजे चाट मसाल्यामध्ये खूप जास्त मीठ असते, नाहीतर चिवडा खारटसुद्धा होऊ शकतो. आता याच्यामध्येच आपण दोन कप मुरमुरे टाकलेले आहेत आणि मुरमुरे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्येच पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा धने पावडर टाकायचा आहे. कुरकुरीत होईपर्यंत छान आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा तुमचे मुली मुलं ट्युशनला जात असतील तर सकाळी नाश्ता बनवायला इतका जास्त वेळ नसतो, तर तुम्ही हा चिवडा बनवून ठेवू शकता. महिनाभर हा चिवडा छान राहतो आणि एकदम हेल्दी चिवडा आहे. आपण जास्त तेलाचासुद्धा वापर केलेला नाही आहे. इतका खमंग बनवून चिवडा तयार होतो ना हा. आता जेव्हा तुम्हाला खायचा असेल ना तर याच्यामध्ये कांदे टाकायचे आणि मस्त कांद्यासोबत हा चिवडा खायचा, खूप मस्त लागतो. फक्त फोडणीमध्ये कांदा वापरू नका, नाहीतर चिवडा जास्त दिवस टिकणार नाही, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, लगेच चिवडा नरम पडतो, म्हणून आपण कांदा इथं वापरलेला नाही आहे. रेसिपी तयार आहे, नक्की ट्राय करा.